हॅलो नमस्कार, मी दिपाली शिंदे तुमचं सर्वांचं स्वागत करत आहे. आज आपण बघणार आहोत गव्हाच्या पिठापासून मस्त असा जबरदस्त टेस्टी नाश्ता, अगदी सोप्या पद्धतीने एकदम मस्त असा नाश्ता बनवलेला आहे, अगदी पौष्टिक असा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. येथे मी घेतलेला आहे एक मिक्सी जार, त्यामध्ये आपण घालणार आहोत टोमॅटो. दोन बारीक टोमॅटो इथे चिरलेले मी घालणार आहे. बघा अशा प्रकारे दोन टोमॅटो घेतलेले आहेत. आता यामध्ये आहे लसूण, एक मिरची आणि अद्रक. तुम्ही तुमच्या आवडीनुसार मिरची कमी जास्त करू शकता. मी इथे काळी मिरपूड घातलेली आहे. आता हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे, बारीक मस्त असं फिरवून घेतलेलं आहे बघा. आता आपण एका वाटीमध्ये हे काढून घ्यायचं आहे सर्व. आता हे साईडला ठेवूया. येथे मी घेतलेला आहे एक बाऊल, त्यामध्ये आपण येथे घेणार आहोत हे दोन कप गव्हाचं पीठ, दोन कप घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. ओवा मी येथे घेतलेला आहे. कांदा बारीक चिरून घ्यायचा आहे. जिरं, लाल तिखट, लाल तिखटही तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. चिली फ्लेक्स, धनपूड. आणि इथे मी त्या अगदी क्रिस्पी बनवण्यासाठी दोन डाळीचे चमचे डाळीचं पीठ घेतलेलं आहे. कोथिंबीर बारीक चिरलेली आणि चवीनुसार मीठ. छान असं सर्व मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यामध्ये आपल्याला इथे घालायचं आहे आपण जे मिक्सरमधून काढलेलं होतं टोमॅटोची पेस्ट. टोमॅटोची पेस्ट जर थोडीशी पातळ झालेली असेल तर तुम्ही यामध्ये पाणी घालायची गरज नाही. जर वाटलंच तर थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे. फक्त घट्टच पीठ मळायचं आहे, कारण आपल्याला याच्या पुरी लाटायची आहे. छान असं घट्ट पीठ मी येथे मळून घेतलेलं आहे बघा. सॉफ्ट गोळा झालेला आहे अगदी मस्त, एकदम जसं पाहिजे तसं परफेक्ट असं झालेलं आहे. आता आपण याचा दोन पोर्शनमध्ये भाग करून घ्यायचा आहे अशा प्रकारे मस्त. आपल्याला जसं पीठ पाहिजे होतं अगदी परफेक्ट असं पीठ बनलेलं आहे बघा. आणि छान असं मोठी त्याची चपाती लाटून घ्यायची आहे. खूप बारीक नाही लाटायची, पातळ जाडच ठेवायची आहे थोडीशी. परफेक्ट असं आपण याची पोळी लाटून घेतलेली आहे बघा. आणि तुम्ही एखाद्या कशाच्याही, मी इथे वाटीच्या साहाय्याने त्याच्या छान अशा बारीक पुऱ्या हे काढून घेणार आहे. तुमच्याकडे जर आणखीन काही असेल तर त्या प्रकारेही तुम्ही काढू शकता, ग्लासने वगैरे किंवा. मस्त अशा एका साईजच्या पुऱ्या मी इथे काढून घेतलेल्या आहेत. आणि अशाच प्रकारे आपल्याला इथे सर्व पुऱ्या काढून घ्यायच्या आहेत बघा. परफेक्ट.
अगदी सोप्या पद्धतीने आपण ही रेसिपी घेतलेली आहे बघा, अगदी पौष्टिक अशी आहे. सर्व पुऱ्या आपण इथे काढून घेतलेल्या आहेत आणि इथे मी तेलही ठेवलेलं आहे तळपण्यासाठी. आता छान अशा इथे पुऱ्या आपण तळून घेणार आहोत. गव्हाच्या पिठाच्या पुऱ्या आहेत त्यामुळे थोडंसं गॅस हा कमीच ठेवायचा आहे. लो फ्लेमवरच आपल्याला ही पुरी तळायची आहे, त्यामुळे जी खा छान अशी क्रिस्पी बनली जाईल मस्त. अशाच प्रकारे आपले अगदी टेस्टी चवदार अशा पुऱ्या सर्व रेडी आहेत बघा. सर्वांनी रेसिपी नक्की पूर्ण बघा, लाईक शेअर कमेंट करा, सबस्क्राईब करा. Thank you.